मानिनी फाउंडेशन या संस्थेच्या मार्फत महिला स्वयंरोजगार प्रशिक्षणाचा कार्यक्रम डॉक्टर भारती चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. या कार्यक्रमाचं आयोजन अनुसुया नगर, तपोवन लिंक रोड, गांगुर्डे हॉल या ठिकाणी करण्यात आलं होतं. यावेळी व्यासपीठावर प्रमुख पाहुणे म्हणून नगरसेविका सुमनताई भालेराव, वेद न्यूजच्या मनाली मनोज गर्गे, ॲडव्होकेट पूनम तांबट, अर्चना थोरात, मनीषा काळे, अरुणा सूर्यवंशी, महाराष्ट्राची शानच्या उपाध्यक्षा अनिता खवणे या विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या महिला यावेळी उपस्थित होत्या. डॉक्टर भारती चव्हाण यांनी महिला सक्षमीकरण आणि स्वयंरोजगार या विषयावर यावेळी अतिशय उत्तमरित्या महिलांना मार्गदर्शन केलं. डॉक्टर राजन पाटील यांनी महिलांच्या आरोग्यविषयक जागरूकता आणण्यासाठी उपयुक्त माहिती दिली. कार्यक्रमासाठी महाराष्ट्राचे शानच्या अध्यक्ष सुरेखाताई वाघ, सीमा पवार, संध्या मराठे, भारती पाटील, प्रजा गांगुर्डे हे सर्व मान्यवर यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचं आयोजन सुरेखा वाघ आणि वंदना नागवंशी यांनी यशस्वीरित्या केलं. यावेळी अंकिता पाटील यांनी सूत्रसंचालन केलं. कार्यक्रम यशस्वीतेसाठी मानिनी फाउंडेशनच्या सर्व सदस्यांनी यावेळी परिश्रम घेतले.